नमस्कार मित्रांनो, lagnachi bedi या मालिकेच्या 12 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत. कृष्णा पिंकीला फोन करून म्हणते, आपल्याला लवकरात लवकर आपल्या सावीला त्या मधूच्या तावडीतून सोडवावं लागेल, मला आता नाही राहवत. तर पिंकी तिला म्हणते, हो मी समजू शकते, ही वेळ रडण्याची नाही तर लढण्याची आहे. आणि ती कृष्णाला विचारते की मधुराणीचा पार्टनर कोण आहे हे समजलं का? कृष्णा म्हणते, कोण आहे ते नाही कळू शकलं, पण ती कोणीतरी बाईच आहे. पिंकी तिला म्हणते, तुझी ती रुक्मिणी काकूच असेल. तर कृष्णा म्हणते, नाही, रुक्मिणी काकू असं नाही करू शकत. तर पिंकी तिला म्हणत असते, जसं दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. त्यानंतर कृष्णा फोन ठेवून देते आणि ती श्री गणेशाची मूर्ती हातात घेऊन म्हणत असते, बाप्पा तू विघ्नहर्ता आहेस, कोणावरही आलेलं संकट तू दूर करतोस, प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतोस, माझीही इच्छा पूर्ण कर, लवकरात लवकर माझ्या सावीला माझ्याकडे परत आण. एक आई मनापासून तुला मागणं मागतीये, प्लीज माझी इच्छा पूर्ण कर. मधूची पार्टनर कोण आहे हे आणखी कळलं नाहीये, एकदा का ते कळालं की सावीला माझ्याकडे परत आणणं सोपं जाईल, मला मदत कर बाप्पा. इकडे शकुंतला रत्नपारखींच्या घरी येते आणि ती रुक्मिणी काकूला म्हणत असते, आमदारीनबाई तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स, नवीन सुनबाई येणार आहेत तुमच्या घरात, पण लग्न ठरलंय त्याचा आनंद दिसत नाहीये तुमच्या चेहऱ्यावर. तर लगेच रुक्मिणी काकू म्हणत असते की आनंद साजरा करावा अशी सुनबाई आम्हाला मिळालेली नाहीये आणि हे तुला चांगलंच माहिती आहे शकुंतला, तरीही तू आमच्या जखमेवरची खपली काढतेस का? शकुंतला खोचकपणे म्हणत असते, काय मनकवड्या आहात तुम्ही, आता कसं आपण दोघी पण समदुःखी झालोय. तर काकू लगेच म्हणते, तू माझ्या अन्वीची तुलना त्या चोरट्या कृष्णासोबत करतीयस? शकुंतला म्हणते, राहिलं आता आम्ही काय तुमच्या शब्दाबाहेर आहोत का? त्यावेळी कृष्णा तेथे येते तर शकुंतला लगेच कृष्णाकडे बोट दाखवत म्हणते, आणि ही सुद्धा तुमच्या शब्दाबाहेर नाहीये, तुमच्या होणाऱ्या सुनबाई. आणि ती कृष्णाच्या जवळ येऊनच तिला म्हणते, अभिनंदन कृष्णा तुझं, तुझी लीला खूप मोठी आहे, रत्नपारखींची सून होणार आहेस, मोठं घराणं, पोलीसवाला नवरा, म्हणजे तुझ्या भविष्याची चिंताच मिटली आता, लय मोठा हात मारलास. आणि कृष्णा तिच्याकडे रागानेच बघत असते तर शकुंतला लगेच म्हणते, बाबो घाबरलो की आम्ही. असं म्हणून शकुंतला हसत असते आणि तिला म्हणते, तू कितीही मोठे डोळे करून आमच्याकडे बघितलंस तरी त्यात तुझा भूतकाळ लपत नाही, त्यामुळे आमच्याकडे डोळे वटारून बघायचं नाही. आणि ती कृष्णाच्या गालाला पकडणार तेवढ्यातच कृष्णा तिचे दोन्ही हात धरते आणि कृष्णा तिला म्हणते, आपण तुझ्यापेक्षा लहान आहे हे आपल्याला मान्य आहे, पण गालगुच्चा घेण्या एवढे पण लहान नाही शकुंतलाबाई. कसं आहे, मोठ्यांचे हात लहानांना आशीर्वाद देण्यासाठी असतात, आपल्याला पण आशीर्वाद द्या. कृष्णा आणि मधू जेव्हा सावीला भेटण्यासाठी गेलेले असतात त्यावेळी दुसऱ्या बाईच्या हातातील बांगड्या सहज दिसत असतात. शकुंतलाच्या हातात सुद्धा कृष्णाला त्याच बांगड्या दिसतात, तर तिला शकुंतलावर पूर्ण डाऊट येतो आणि ती रागातच तिचे हात सोडून देते.
त्यानंतर शकुंतला रुक्मिणी काकूला विचारते, तुमच्या नाताचा क्लास कसा चालू आहे? मधू तिला सांगते, छान चालू आहे क्लास. त्यावेळी कृष्णा मनात विचार करते, ही शकुंतला मधूची पार्टनर असू शकते हे आधी का लक्षात आलं नाही माझ्या? तिला पूर्ण खात्री पटते आणि ती मनात म्हणत असते, इतके दिवस या दोघींनी मिळून मला माझ्या सावीपासून दूर ठेवलं, आता या दोघींची मी कशी वाट लावते ते बघाच. त्यानंतर कृष्णा गोदामावशीला सगळं सांगते. तर गोदामावशी शकुंतलाबद्दल रागरागाने बोलत असते आणि म्हणत असते, ती जेवढी जमिनीच्या वर आहे तेवढीच खालीसुद्धा आहे. आणि ती कृष्णाला विचारते, तिच्या हातातले तोडे तर सेम होते ना? तर कृष्णा म्हणते, हो, शकुंतलाच्या हातातील तोडे थोड्या वेगळ्या डिझाईनचे आहेत, त्यामुळे ते माझ्या अगदी व्यवस्थित लक्षात आहेत. तर गोदामावशी कृष्णाला विचारते, तू जेव्हा कड्यावरून पडली होतीस तेव्हासुद्धा माजुरडीबरोबर दुसरं कोणीतरी होतं ना? तर कृष्णा सांगते, हो, आणि तिथेसुद्धा कोणीतरी बाईच होती. तिचा चेहरा मला नीट दिसला नव्हता, पण तीसुद्धा शकुंतलाच असणार. कृष्णा म्हणत असते, ती शकुंतलासुद्धा एक आई आहे ना, मग ती असं कसं वागू शकते? गोदामावशी म्हणते, दगडाचं काळीज असणाऱ्यांना कसलं आलंय प्रेम? प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, तशी ही बाईसुद्धा अपवाद आहे. तिचं काळीज आईचं नाही तर सैतानाचं आहे. कृष्णा म्हणते, बरोबर बोलतीयस तू मावशी, आता तू बघच मी त्या मधुला आणि शकुंतलाला कसा धडा शिकवते. आपल्या मुलावर संकट आल्यानंतर त्याची आई काय करू शकते याची त्यांना कल्पनासुद्धा नाहीये. गोदामावशी तिला म्हणते, डोक्यात राग घेऊन काहीही करू नकोस, कारण सावी अजूनही त्यांच्या ताब्यात आहे. डाव जर उलटा पडला तर नुकसान आपलं आहे. कृष्णा म्हणते, साम दाम वापरून काही फायदा झाला का? नाही ना? आता दंड आणि भेद करण्याची वेळ आली आहे. आता तू बघच, त्या मधुला आणि त्या शकुंतलेला ही सावीची आई शिक्षा देणारच. आणि कृष्णा रागातच रूमच्या बाहेर पडते. गोदामावशी तिला थांबवत असते, परंतु ती कोणाचं काही ऐकत नाही. कृष्णा कपाटातून बंदूक काढते आणि ती बाहेर जायला निघते. त्यावेळी तिला खिडकीतून दिसतं शकुंतला फोनवर म्हणत असते, साहेब तुम्ही आदेश दिला आणि आम्ही ऐकलं नाही असं कधी झालंय का? ती फोनवर बोलतच असते तर कृष्णा मनात विचार करते, तिथे लहान मुलांचे हाल करून ही महाराणी स्वतः इथे आरामात मोबाईलवर टाइमपास करतीये. शकुंतला, तू सावीची जी अवस्था केली आहेस ना त्याची शिक्षा आता मी तुला देणार. त्यावेळी ती शकुंतलाचा दरवाजा वाजवते आणि बंदूक ताणूनच उभी राहते. तर शकुंतला दरवाजा उघडणार तेवढ्यातच पिंकी कृष्णाला बाजूला घेऊन जाते आणि आतमधून सुद्धा एक माणूस शकुंतलाला म्हणतो की साहेबांचा फोन आला आहे. शकुंतला म्हणत असते, त्यांना सांगा की आम्ही त्यांना नंतर फोन करतो, परंतु तो माणूस म्हणतो की त्यांना काहीतरी अर्जंट बोलायचं आहे. त्यामुळे शकुंतला दरवाजा न उघडताच आतमध्ये फोनवर बोलण्यासाठी निघून जाते. इकडे पिंकी कृष्णाला विचारते, काय करतीयस तू? तर कृष्णा सांगते, या बाईने माझ्या मुलीला किडनॅप केलंय. सावीची अवस्था जर तू पाहिली असतीस ना तर तू सुद्धा तेच केलं असतंस जे मी करतीये.
प्लीज तू मला थांबवू नकोस. तर पिंकी तिला म्हणते, तू माझं ऐकून तरी घे. या शकुंतलाला मारून सावीचा पत्ता जर आधी लागला असता तर मी हे काम आधी नसतं का केलं? या बाईला जर मारलं तर आपल्याला सावीचा पत्ता कधीही मिळणार नाही, हे लक्षात ठेव. ही बाई ना खूप बेडकी आहे, त्यामुळे या बेडक्या बाईसोबत शक्तीने नाही तर गनिमी काव्याने लढायला पाहिजे. शांत हो, असं इमॅजिन कर की तुझ्या डोक्यावर एवढा मोठा बर्फ ठेवलाय. सिंधू आहेस तू आणि आता सिंधूने काय केलं असतं याचा विचार कर. कृष्णाला तिचं म्हणणं पटतं, त्यामुळे ती तिचा राग शांत करते. शकुंतलाच्या घरी सिंधू आणि पिंकी CBI officers बनून आलेले असतात आणि ते तिच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता डायरेक्ट तिच्या घरातच शिरतात. शकुंतला विचारत असते, कोण आहात तुम्ही आणि कोण पाहिजे? तर सिंधू म्हणते की CBI officer Kajal Pakhare. तर पिंकी म्हणते, छबी गावडे, आम्ही इथे रेड टाकायला आलोय. शकुंतला म्हणते, कसली रेड? आम्ही कोणतेही काळे धंदे करत नाही आणि CBI officer आहात म्हणून काय कोणताही आरोप कराल का? आम्ही कोण आहोत हे तुम्हाला ठाऊक नाहीये. एक फोन फिरवला तर आत्ता इथे उभ्या उभ्या तुमची नोकरी जाऊ शकते. शकुंतला कोणाला तरी फोन लावत असते तर कृष्णा तिचा मोबाईल खाली फेकते आणि तिच्यावर ओरडतच म्हणते, एकदम चुप. कोणाला फोन लावायचा आहे? मी लावू का फोन? पिंकी शकुंतलाला म्हणते, शकुंतलाजी, नियमभंग केला की त्याची वेगळी शिक्षा असते, त्यामुळे तुम्ही आम्हाला सहकार्य करा, फोन वगैरे नाही लावायचा. तर शकुंतला म्हणते, सॉरी मॅडम, तुम्ही काय घेणार? चहा, कॉफी, थंड की अजून काही? कारण शकुंतलाच्या डोक्यात असे विचार चालू असतात की यांना काही पैसे खाऊ घालायचे आणि गप्प करायचं. आणि aajcha bhag इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, शकुंतला पिंकीला म्हणत असते, आम्ही तुम्हाला सांगतोय ना, तिने तिच्या घरच्या स्वतःच्या लेकराला किडनॅप केलंय आणि ती सिंधूची धाकटी लेक आहे. तो सिंधूचा लेक अपघातात गेला असं सगळ्यांना वाटतंय, पण सिंधूचा तो लेक अंकुर अजूनही जिवंत आहे. हे ऐकून तर कृष्णाला धक्काच बसतो. त्यानंतर कृष्णा राघवला म्हणत असते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. मी कृष्णा नाहीये, मी तुमची सिंधूच आहे. आपला अंकुर जिवंत आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या marathi malika या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटू उद्याच्या भागात.